हे ह्या मुलाचे दात दुखत होते आणि आपण पेस्ट त्यांना दिली ती. तर भैया, तुझे दात केव्हापासून दुखत होते?
मग दात नाही का अं, लय दुखत होते म्हणून ते गुले होते तेव्हा नाही का त्यांनी टूब आणली होती.
इकडे बघ.
हां.
तेव्हापासून आता राहिले तर.
किती एक किती वापरले टोप?
एक टूब वापरली, दुसरी टूब सोडली.
आता हे दोस्त न्यायला आला.
हा.
बरं, मग त्याच्या अगोदर किती दिवसापासून दुखत होते?
त्या अगोदर लय दिवसापासून दुखत होते, रक्त ते निघत होतं म्हणून.
मग दवाखान्यात दाखवले होतं का?
नाही.
नाही ना? मग रक्त निघत होतं का?
हा.
आता?
आता नाही.
आता एकदम व्यवस्थित वाटतं का?
हा.
फरक पडला का?
हा.
मग आता हे मुलांनी वापरायला पाहिजे की नाही?
हा.
मग तुमच्या शाळेतल्या मुलाला सांगतील का नाही असं?
वाप
हो.
सांगतील ना? मग आता काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही.
एकदम टकाटंग.
हो.
ही ट्यूब हातात घेऊन म्हणावं, सगळ्याला सांगतो ही ट्यूब वापरा.
हे अशा पद्धतीने ह्याच हां, Tg care.
समजायला सांगतो ही टूब वापरतो.
तर यांनाच ह्या मुलाला नेहमी दात दुखत होते.
हा.
आमचा ते घुले सरने त्यांना माहिती दिली आणि ते एक टूब दिली ते त्यांनी. आज त्यांना परत न्यायला आले. तर अशा पद्धतीने हे मुलाचे वडील आहेत. तर चांगला रिझल्ट आला म्हणले, तर म्हणून म्हणले मी घेऊन आलो. पुणेचे ते. धन्यवाद सर आल्याबद्दल.
धन्यवाद.